नमस्कार मित्रांनो, मी आशिष पोटभरे मनापासून स्वागत करतो आपलं दैनिक पशु बाजार या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस वार शनिवार, आपण आहोत गंगाखेड येथील गाय बाजारात. बघू शकता इथे थोड्या प्रमाणात गाय आलेल्या आहेत. राजमाता राज्यमाता गोमाता असं पंकजाताईंनी घोषित केलेला आहे. तर तोच बाजार बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. कुणाची आहे गाय हे? कोणा मालक गायच्या या? गिर आहे. काय सांगायला इथे?
ते पासष्ट.
पासष्ट हजार रुपये मागायले तर
हो, मागायले.
केवढ्याला?
पन्नासला मागायले.
बर बर. ही कारवड आहे का खाली?
कारवड आहे.
गावरानच भरवलंय का ते?
हा, भरलेलं आहे.
मिक्स झालंय. बरोबर.
भरलेलं.
शेतकरी आहो का?
हा सर.
दूध किती देते?
चार चार दिवस.
आठ लिटर पक्की खात्री.
हा, आठ. हो सर.
नंबर सांगा तुमचा.
सत्तर तीस ब्याण्णव झिरो एक शेहेचाळीस.
सत्तर तीस ब्याण्णव झिरो एक. बर बर. गाव कोणतं आहे?
फुकटगाव.
बघू शकता मित्रांनो, गिर गाय आहे. गिर गायचा स्वभाव एकदम शांत असतो आणि आठ लिटरचे दुधाची खात्री देत आहेत मामा. खाली कारवड आहे. कारवड थोडं गावरांसारखं दिसतंय, पण ते जे काय समोर आहे म्हणत आहेत.
थांबा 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 थांबा
त्याला काय नाही, बसू द्या, वासरू आहे लहान, त्याला काय करणार आहे, त्याला काय.
तिकडे पण
हा दिसते मित्रांनो, बघू शकता कासात पण हात घालू देऊ लागला. एकदम गरीब गाय आहे. कोणाला घ्यायची असेल तर घेऊ शकता. पासष्ट म्हणाले, पन्नास ला म्हणाले. बघू शकता एकदम शांत गाय आहे. कोणाला घ्यायची असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे. गाय एकदम भारी आहे. किती रुपये झाले तर?
दुसऱ्यांदा.
दुसरं. बर बर. आठ लिटरची खात्री सांगितलो. भारी आहे गाय. खरेदी करायची असेल तर त्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करा. तुमचे कोणते आहे?
वय साहेब.
म्हैस का? काय सांगणार लाव गायचे?
तुमचे बत्तीस हजार रुपये.
किती हे गाभण आहे का?
हो.
किती आहे?
दुसऱ्या नाही.
दुसरा कासले बारीक आहे मेन कास.
पंधरा दिवस बाकी.
पंधरा दिवस का? किती सांगितलं म्हणता?
बत्तीस बत्तीस.
मागायलेत का?
हो.
शेतकरी आहे का व्यापारी?
मी व्यापारी आहे.
बर बर. कितीला मागायले तर?
तुला पंचवीसला मागायला.
आपली काय अशा मग?
आणि अठ्ठावीसला म्हणलो.
अठ्ठावीस का? नंबर सांगा तुमचा.
आठशे सातशे चौवेचाळीस त्र्याण्णव सत्त्याण्णव.
हा. हा. नाव?
कृष्णा.
कृष्णा. अण्णा वांगीचे हो का?
वा. हो.
कुठल्या कुठल्या बाजारात राहता?
आम्ही गंगाखेड, पाथरी, जवळा बाजार, वसमत आणि
हा. नंबर कुणाचा? आता आमच्या चॅनल कोण आला तर व्यवस्थित द्या.
हो, काय अडचण काय काय.
गायर जरा फसवू नका. काय हे कुणाचे आहेत दोन? बर, काय सांगता याची किंमत?
तिचे बत्तीस हजार.
बत्तीस हजार. एक हिचे कोण द्यायचे हो? शिंग हलायले ते हो का?
हुंडी आहे, हुंडी गावरान.
शिंग हलायले की.
हुंडी आहे गावरान.
बर बर. काय सांगा? बत्तीस. किती येतात झाले?
दाताला जुडली नाही?
जुडली दाताला नेमकी जुडली.
बरं बरं. खरं म्हणा आता तुम्ही. तिसरा आहे का पोटात?
हं? तिसरे.
पोटातलं तिसरा आहे. व्यापारी आहे का शेतकरी आहे?
हा, आमचे व्यापारी.
बर बर. दूध किती देते आहे?
दूध दोन दोन लिटर देते.
तुम्ही किती खात्री देता?
दोन दोन लिटर.
दोन लिटरची देता का?
हो.
किती दिवस बाकी आहे याला?
एक हप्ता.
एक हप्ता. ती लागी
ती तिला दहा बारा दिवस टाइम आहे.
तिथे जास्त झालेलं दिसायला का?
हा, तिचे तिचे चाळीस चौथी चौथी येते आता.
बर, दुसरी कोणती नाही का?
नाही.
ते खिलार कोणाची आहे?
तिचे.
त्या मामाची आहे. मार तर नाही ती गाय बुजायली.
बरोबर आहे.
कुठल्या आहे गाय?
धामोनी.
हा, बर, काय सांगायला किंमत?
धामोनी धामोनी. विकली या.
केवढ्याला विकली? हा, तीस लाखा.
तीस.
का पण आहे? किती महिन्याची?
आठ दिवस घेतलेला आहे.
मित्रांनो, आठ दिवसात याची गाय हो का बघू शकता. खिल्लार मध्ये, खिल्लार मध्येच आहे की मिक्स? तीस हजार रुपयाला विकलेले आहे. भारी गाय आहे. ते काय कोणाचं आहे?
शेतकरी.
असं का? हा, दैनिक पशु बाजार विकतात बरं.
चॅनल कोणते?
आम्ही कधी आले का ना तुम्हाला फोन लावा जा. आमच्या चॅनलला डिस्क्रिप्शनला नंबर आहे, सबस्क्राईब करून ठेवा. आम्ही दर शनिवार येतात. म्हणजे काय सांगायला?
तिचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार ऐकलं बरं. पंचवीस हजार म्हणले आता काय म्हणा?
मागितली काय
हा, अहो, बघणारे तरी म्हणावं.
वीस वीस हजाराला देऊ म्हणे, वीस हजार वीस हजारला देऊ म्हणे.
हा, वीस हजार. नंबर सांगा. व्यापारी हाव
शहाण्णव नाही, व्यापारी नाही, शेतकरी आहे.
शेतकरी हाव?
हा, शेतकरी आहे.
बरं बरं. नंबर नंबर सांगा.
गाई भरपूर आहेत आपल्याकडे.
नंबर.
शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास एक्क्याण्णव एकावन्न.
हा, कुठल्या गावच्या?
विठ्ठलवाडी.
आडनाव तुमचं काय?
ठवरे. भुजंग ठवरे.
भुजंग ठेवरे. जास्त आहेत का गावरान आहेत का सगळ्या?
हा, गावरान गाय, गावरान गाय आहेत.
बर बर.
चाळीस गाय आहेत.
सांभाळणाऱ्याला व्यवस्थित देतात ते?
हा, या सांभाळणार.
बर बर बर.
चाळीस गाय आहेत आपल्याकडे.
असं डोंगरात हिंडायला सोडताव काय?
नाही नाही, असे डोंगर भागामध्ये चालायला
हा, ती कुणाची आहे? ती ती बी माहित नाही. चालतंय मित्रांनो, आपण होईल तेवढ्या गाई कव्हर केलेल्या आहेत. काही गाईचे मालक जवळ नाहीत. दैनिक पशु बाजार मित्रांनो बघू शकता, भैया सबस्क्राईब करत आहेत लाईव्ह दैनिक पशु बाजार या चॅनलला, तुम्ही पण करा मित्रांनो. विषय क्वालिटीचा आणि टॉपचा आहे. तर आता भैया चॅनल सर्च करतील तर टॉपला चॅनल आपलं येईल. दैनिक पशु बाजार म्हणून सर्च करा.
बरं बरं.
असं सर्च केलं की वर येते.
केला केला मी दैनिक बाजार.
दैनिक बाजार नाही, दैनिक पशु बाजार.
हा,
दैनिक पशु.
दैनिक बाजार.
बोला, येते लगेच वर येते चॅनल तुमचा.
हो, बोलतो बोलतो.
संध्याकाळी लगेच व्हिडिओ येते. मित्रांनो, तर सगळी माहिती देऊन आपण निघालेलो आहोत. तर काही मालक जवळ नाही, त्याला आपण काय करू शकत नाही, पण होईल तेवढा गाई आपण कव्हर केलेला आहे.